हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज श्रावणी शनिवार आहे, त्यामुळे आज मी उपास हे बघा फराळ बनवणार आहे. तर हे बघा बाटली आहे चटपटी आपल्याला वडा बनवायचा आहे. तर हे बघा बटाटे मी किसून घेतलेले आहेत, इकडे घेतलेले आहे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, हे आहे साबुदाणा आणि वऱ्याचा आपले तांदूळ येतात ते घेतलेले आहेत लावून मिक्सरला गरम करून. तर हे बघा आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि अद्रक आणि मिरची मिक्सरला लावून घेतलेली आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते पुढे. तर हे बघा बटाटा मी किसून घेतलेला आहे छानपैकी असं बटाटा घेतलेला आहे. हे असं त्याच्यामध्ये आता आपल्याला हे टाकायचे आहे, साबुदाण्याची मी पावडर करून घेतलेली आहे ती टाकायची आहे, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर चला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे आपल्याला 2 चमचे. शेंगदाण्याचं कूट घेऊया, म्हणजे असं व्यवस्थित अशी चव लागते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं घ्यायचं आहे थोडं, मी जिरं घेतलेलं आहे. आपल्याला मसाला घ्यायचा नाही, आपल्याला अद्रक आणि मिरचीचं हे घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. जेवढं आपल्याला तिखट पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं आहे सर्व व्यवस्थित असं, कारण लहान मुलं खाणारे पण असतात आपल्या घरी. उपासाचे चटपटीत वडे सर्व एक मिश्रण करून घ्यायचं आहे. बघा असं मी तेल तापत ठेवलेलं आहे, कारण फटाफट अशी आपल्याला ऑफिसला जायची पण आपली तयारी करायची असते. तर हे बघा आता आपण ह्याच्यामध्ये साबुदाण्या आणि वऱ्याच्या तांदळाचा मी पावडर करून घेतलेली आहे, ती थोडी थोडी आपल्याला मिक्स करायची आहे, एकदम मिक्स नाही करायची, थोडी थोडी मिक्स करायची आहे. तर हे बघा अशी घ्यायची आहे करून.
इकडे दाखवू पाहिजे. तापलेला आहे आता. आणि इकडे बघासारखं हे बघा, असं घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे जे वडे बनवायचे आहेत, चटपटी वडे, तर हे बघा असं करून घ्यायचं आहे, गोल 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 छोटे छोटे. असे छानपैकी असे गोल करून घ्यायचे, म्हणजे असं तळायला छान असे एकसारखा माप होऊन जाईल. हे बघा असं साबुदाण्याचे आपण वडे बनवतो. हे एक चटपटी वडे, साबुदाणा, वऱ्याचे तांदूळ. तर चला चटपटी वडे आपण तळून घेऊया. हे बघा असे सोडायचे व्यवस्थित असे. सोडलेले आहेत. आता ते चांगले छानपैकी असे मला सोनेरी कलर असं घ्यायचं आहे त्याला. हे बघा इकडे अर्धे तळलेले आहेत मी. हे बघा असे घ्यायचे व्यवस्थित असे, आतमध्ये पण शेकले पाहिजे. चटपटीत वडे, साबुदाणे चटपटीत वडे हे छानपैकी असे झालेले आहेत. त्याला सोनेरी कलर येईल तोपर्यंत आपण हे करून घ्यायचं आहे व्यवस्थित छानपैकी असं. ते रेसिपी अशी चटपट रेसिपी आपली तयार झालेली आहे आज उपास असल्यामुळे. तर तुम्ही कुठून बघताय, कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या देशातून, ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा नक्की आवर्जून. म्हणजे आम्हाला वाटेल की एवढ्या लांबून आमचे व्हिडिओ बघतायत. ही रेसिपी कशी झाली ती पण सांगा कमेंटमध्ये. हे बघा छानपैकी असे झालेले आहेत चटपटी वडे आपले. तुम्ही पण बनवा तुमच्या घरी आणि सांगा कमेंटमध्ये कसे छानपैकी झालेत का नाही ते.
आज श्रावणी शनिवार असल्यामुळे चटपटी वड्यांचा बेत केलेला आहे. सर्वांचाच उपवास आहे घरी. चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून सांगा कुठून बघताय ते पण. आपली चटपटीत रेसिपी तयार झालेली आहे. हे बघा, छानपैकी अशी. चला, जय सद्गुरू.